आज अशा एका व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांच्या तेजाने ही जागा उजळून निघाली. त्या चेहऱ्यावरचं समाधान सांगतं की आयुष्याच्या प्रत्येक वळणावर त्यांनी फक्त यशालाच नाही तर माणुसकीला सुद्धा किती महत्त्व दिलं. एक डॉक्टर उपाध्ये साहेब.
मी ज्यावेळेला फार्म सोडला त्यावेळेला मला वसंतदादा पाटील मुख्यमंत्र्यांचं एक पत्र आलं होतं, मी तुमच्याकडे माणूस पाठवून देतोय, याला शेळी द्या. म्हणजे डाकूंच्या इलाक्यामध्ये गेलो तिकडे चंबळ खोऱ्यामध्ये, आणि तिथनं मी 100 शेळ्या आणि 10 बोकड घेऊन आलो तिथे, आणि सगळीकडं त्याचं असं वाटप वगैरे असं केलं. पगार म्हणजे जवळजवळ 350 रुपये मला, मी ज्यावेळेला जॉईन झालो तेव्हा 350 रुपये मला पगार मिळत होता. जॉईन ज्यावेळेला झालो या फार्मला 76ला, त्यावेळेला मला सुद्धा असं वाटायला लागलं की मी इथे थांबू शकेन की नाही, कारण अडचणी इतक्या मोठ्या आल्या की रस्ता फार्मला यायला रस्ताच नाही आहे, अजिबात रस्ता नव्हताच. त्यावेळेला युद्ध होतं आणि मिलिटरीतल्या लोकांना खायला नॉनव्हेज पाहिजे म्हणून शीप अँड गोट बिल्डिंग कुठेतरी करायला पाहिजे, मेंढ्या शेळ्या वाढवायला पाहिजे असं. त्यामुळे त्यावेळेला 5-6 फार्म काढले. त्याची माणसं जी होती तर त्यांना मी एका बाईला विचारलं मी की म्हणलं तुम्हाला तुमच्या मुलाला दूध द्यावंसं वाटत नाही का? तर त्यांचंही हो द्यावंसं वाटतं, पण ते गाईचं म्हशीचं दूध आम्हाला परवडत नाही हो.
मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी व शेळी विकास प्रक्षेत्र Ranjani या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपण आज अशा एका व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत ज्यांच्या तेजाने ही जागा उजळून निघाली. त्या चेहऱ्यावरचं समाधान सांगतं की आयुष्याच्या प्रत्येक वळणावर त्यांनी फक्त यशालाच नाही तर माणुसकीला सुद्धा किती महत्त्व दिलं. एक असे वडाचे झाड ज्यांनी फक्त स्वतःची उंची नाही वाढवली तर अनेकांना त्यांनी सावली आणि प्रेरणा दिली. ज्यांच्या परिश्रमातून कष्टातून हा फार्म उभा राहिला, ज्यांच्या दूरदृष्टीमधून जे रोपटं होतं त्याचा वडामध्ये रूपांतर झालं आहे. असे सुरुवातीला आपल्या या ठिकाणी प्रक्षेत्र व्यवस्थापक म्हणून ज्यांनी काम केलं, आता 90 पार केल्यानंतर सुद्धा त्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभत असतं. तर आपण आज त्या डॉक्टर उपाध्ये साहेब यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार सर, सगळ्यात अगोदर तर तुमचं आमच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
तर आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही सुरुवातीला हे छोटंसं रोपटं होतं, तर आता हे मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालं. याचं सगळं श्रेय खरं तर तुम्हाला जातंय.
मी हे सगळं जे सांगितलं, मला सांगायचं आहे तुम्हाला असं की ज्या वेळेला 76ला मी इथं हजर झालो कामावर, 1976, त्यावेळेला सगळी स्केअरसिटी होती, सगळीकडं पाण्याचं दुर्भिक्ष होतं आणि फार्म अगदी छोट्या प्रमाणावर होता, म्हणजे असा डेव्हलप्ड असा नव्हता. तर त्यामुळे मी जॉईन ज्यावेळेला झालो या फार्मला 76ला, त्यावेळेला मलासुद्धा असं वाटायला लागलं की मी इथे थांबू शकेन की नाही, कारण काहीच फॅसिलिटी काहीच नाही अजिबात म्हणजे अशी. पण मनात विचार असा केला की आपणच फॅसिलिटी क्रिएट करायला पाहिजे म्हणजे लोक येतील. आणि त्या दृष्टिकोनातून एक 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 गोष्ट मी करत गेलो. मूळ गोष्ट म्हणजे वास्तव्याची ठिकाणं पाहिजेत, त्यामुळे सगळ्या क्वार्टर्स बांधून घेतल्या. पाण्याची सोय पाहिजे, पाण्याचं करून घेतलं, ऑफिस व्यवस्थित केलं, लोक येतात जातात, मग त्या ठिकाणी रेस्ट हाऊस पाहिजे आपल्याला त्यांना थांबण्याकरता, तर थांबतील असं करून घेतलं. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, फार्मच्या प्रोडक्शनकडं मी जास्त लक्ष दिलं. उत्पादन जे आहे, हिरवा चारा, सुका चारा, मक्याचं बी, हे ते सगळ्या गोष्टी ह्याचं बरं. त्याच्याकरता एक गोष्ट आवश्यक असते की तुम्ही पायाला भिंगरी लावल्यासारखं हिंडलं पाहिजे सगळीकडे, बघत पाहिजे. ऑफिसमध्ये खुर्चीवर बसून होणार नाही त्या गोष्टी. मग त्याप्रमाणे मी केलं आणि त्याच्यानंतर हळूहळू हा फार्म डेव्हलप होत गेला आणि चांगला झाला. आज मला सुद्धा आनंद इतका वाटतो याच्यामध्ये की इतकं सगळं झालेलं आहे. हे देऊळसुद्धा आम्ही लोकांच्या मागणीतून उभं केलं. हे सांस्कृतिक एक ठेवा म्हणा फार्मचा असं आहे. आणि त्याच्यानंतरसुद्धा लोकांशी जे संबंध आपले फार्मचे प्रस्थापित व्हायला पाहिजेत ते केले. नुसतं शीप अँड गोट फार्म म्हणून लोक तुमच्याकडे येणार नाहीत, म्हणून काही काही अट्रॅक्शन करायला पाहिजे, म्हणून तेही केलं.
सुरुवातीला अजून तुम्हाला काही अडचणी आल्या असतील किंवा रस्ता आपला जो होता तर रस्त्याच्या अडचणी असतील.
अहो, अडचणी इतक्या मोठ्या आल्या की रस्ता फार्मला यायला रस्ताच नाही आहे अजिबात, रस्ता नव्हताच. मग ते लोक आम्हाला म्हणायला लागले की तुम्हाला तुमच्या गाड्या आम्ही येऊन देऊ ह्याच्यातून, आमच्या शेतीतून, पण तुम्ही आमची जनावरं चरायला तुमच्या फार्ममध्ये ठेवा, म्हणजे आमची आली तर त्यांना काही पकडू नका. मग तसं करणं शक्य नव्हतं. त्याच्यानंतर मग हळूहळू मी विचार असा केला की आपल्याला फार्मचा रस्ता फाट्यापासून आजपर्यंत फार्मचा रस्ता पाहिजे. मग भूमिसंपादन अधिकारी जे होते, कलेक्टर होते, डेप्युटी कलेक्टर होते, सगळ्यांशी संधान बांधून हां, मग सेक्शन 4 खाली नोटिफिकेशन, अमुक तमुक अवॉर्ड डिक्लेरेशन आणि कब्जा हे सगळं केलं. आणि त्याच्यानंतर हा फार्म अतिशय अवघड गोष्ट होती, कारण त्या ठिकाणी काही काही लोक असे होते की मला हरकत घेणारे किंवा तुम्ही काही करू शकत नाही आहे, तर हे काही आम्ही काही देणार नाही, काही नाही.
हां.
मग तरीसुद्धा सगळ्या कलेक्टर वगैरे सगळ्या लोकांनी मला सहकार्य दिलं, ट्रिमेंडस सहकार्य दिलं आणि रस्ता ॲक्वायर झाला. आणि त्यामुळेच आत्ता आपल्याला यायला फार्मला आता रस्ता आहे असा.
सुरुवातीला सर हा फार्म इथे नव्हता.
सुरुवातीला इथे नव्हता, हा कागलला होता.
ते काय झालं, त्यावेळेला युद्ध होतं आणि मिलिटरीतल्या लोकांना खायला नॉनव्हेज पाहिजे म्हणून शीप अँड गोट बिल्डिंग कुठेतरी करायला पाहिजे, मेंढ्या शेळ्या वाढवायला पाहिजे असं. त्यामुळे त्यावेळेला 5-6 फार्म काढले त्याच्यामध्ये. त्या स्कीमला त्यांनी क्रॅश स्कीम म्हणून नाव दिलं, क्रॅश प्रोग्राम, म्हणजे ताबडतोब असं झालं. आणि तिथं होता, पण तिथल्या संस्थानिकांनी काहीतरी हरकत घेतली, त्यामुळे इथंही हे सांगलीकरांचं कोरण होतं, हे यांच्या ताब्यात होतं गव्हर्नमेंटच्या, आणि त्यामुळे इथं फार्म शिफ्ट झाला 1972 किंवा 70 अगोदरच 6 9.
तर खरं कारण हे फार्म चालू व्हायचं म्हणजे ते नॉनव्हेज पुरवण्यासाठी.
नॉनव्हेज पुरवण्यासाठी हा फार्म चालू झाला. क्रॅश प्रोग्राम म्हणतात त्याला, त्या स्कीमला क्रॅश प्रोग्राम, असं फार्म चालू झालं. आणि त्याच्यानंतर मग हळूहळू होत गेलं. मग अहो नुसतंच करून चालत नाही त्याच्यात. मला त्यावेळेला असं वाटलं काही काही ठिकाणी गरीब माणसं जी होती तर त्यांना मी एका बाईला विचारलं मी किंवा म्हणलं तुम्हाला तुमच्या मुलाला दूध द्यावंसं वाटत नाही का? तर तिने सांगितलं हो द्यावंसं वाटतं, पण ते गाईचं म्हशीचं दूध आम्हाला परवडत नाही हो असं म्हणलं. तर मी काय केलं, सगळं संशोधन केलं, सगळ्या ज्या शेळ्यांच्या ब्रीड बघितल्या, त्यातली जमनापारी शेळीची ब्रीड जी होती ती दुधाला अतिशय उत्कृष्ट होती. म्हणून मी डाकूंच्या इलाख्यामध्ये गेलो तिकडे चंबळ खोऱ्यामध्ये, आणि तिथनं मी 100 शेळ्या आणि 10 बोकड घेऊन आलो तिथे, आणि सगळीकडं त्याचं असं वाटप वगैरे असं केलं. पण मला आश्चर्य वाटेल की मी येण्यापूर्वी या फार्मला म्हणजे तसं पॉप्युलॅरिटी नव्हती, कोणी विचारत नव्हतं. पण मी ज्यावेळेला फार्म सोडला त्यावेळेला मला वसंतदादा पाटील मुख्यमंत्र्यांचं एक पत्र आलं होतं, मी तुमच्याकडे माणूस पाठवून देतोय, याला शेळी द्या. म्हणजे माझ्या शेळीला इतकी मागणी झाली की त्याला मंत्र्याची पत्र जवळ द्यावी लागली. इतकं शेळीला वजन तर आपल्याला वजन असं आहे.
आपल्या फार्मला राज्यपालांची पण व्हिजिट झाली होती ना?
हो, राज्यपालांची, लतीफ म्हणून होते आणि त्यांनी अतिशय उत्कृष्ट उद्गार काढले.
त्याच्याबद्दल
त्यांच्या मिसेसही त्यांच्याबरोबर होत्या. त्यांनी शेळ्यांची पिल्लं हातात घेऊन फोटो काढून मुद्दाम, म्हणजे काय हौस वाटली सगळी आणि त्यावरती हातात घेऊन फोटो काढले, असं झालं सगळं.
सुरुवातीला साहेब तुम्हाला आठवते काय, म्हणजे सुरुवातीचा पगार तुमचा किती होता किंवा तुम्हाला?
अहो काय सांगायचं तुम्हाला, सुरुवातीला पगार म्हणजे जवळजवळ ₹350 मला, मी ज्यावेळेला जॉईन झालो तेव्हा ₹350 मला पगार मिळत होता. काही मिळत होता त्याच्यामध्ये. पण एक आहे, जे काही मिळतं ते समाधान मानायचं. आणि आपल्या हातात ही जर संस्था गव्हर्नमेंट दिलेली आहे तर आपला जेवढा पगार देतोय तेवढा गव्हर्नमेंटच्या ओट्यात परत आपण टाकायचा. ही अगदी जिद्द होती पहिल्यापासून, म्हणजे प्रोडक्शन. आणि त्यामुळे तुम्हाला आश्चर्य वाटेल एखाद्या वेळेला, तर ही सगळे आमचे एकंदर 12 फार्म होते, त्यातले 11 फार्मनी बोकड सप्लाय केलेले एकीकडं आणि रांजणी फार्मनी बोकड सप्लाय केलेले एकीकडं, म्हणजे हे 300 आणि 11 फार्मचे 300 असं व्हायचं. तर त्यामुळं ते करायचं. आता मक्याचं बीज सुद्धा सगळीकडे लागत होतं.
तर मक्याचं बीजसुद्धा आम्ही निर्माण केलं. एकदा मला असं वाटतंय की 500 क्विंटल आफ्रिकन टॉल सीड मी विकलेला आहे फार्मवरचं.
रांजणी फार्म.
आणि एवढा मोठा म्हणजे एक वेळ अशी होती की 3 लाख आमचा खर्च होता आणि 12,000 रिसीट होती. मग मी जेव्हा ऑस्ट्रेलियाला गेलो 1981मध्ये, त्यावेळेला रिसीट आणि खर्च हा इक्वल झाला होता. म्हणजे तेवढा 8 लाख काहीतरी खर्च होता, 8 लाखाची रिसीट होती आमची.
त्यावेळेचे 8 लाख म्हणजे आत्ताचे
पुष्कळ 40 लाख असं आहे ते.
हां.
ऑस्ट्रेलियाला आपण जो प्रोग्राम केला होता त्याच्याबद्दल काही कसं स्वरूप?
हो, ऑस्ट्रेलियामध्ये एकच सीट महाराष्ट्राला होती आणि माझं सिलेक्शन झालं होतं मेरिटवर. तिथं गेल्यानंतर त्याचं टायटल होतं शीप मॅनेजमेंट आणि ड्रायलँड डेव्हलपमेंट, म्हणजे जिरायत जमिनीची सुधारणा कशी करायची आणि मेंढ्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, असं सगळं ठेवलं होतं. तर त्याच्यावर तिथेसुद्धा म्हणजे चांगली चमक आपली दिसू लागली. मला पहिल्यापासून असं वाटायला की बाबा भारतीयांना तुम्ही कमी का लेखता, भारतीय काही इंटेलेक्च्युअल नाही आहेत का? मग आपण दाखवून दिलं पाहिजे ना तिथं की भारतीयच आहेत. तर ते लोक आम्हाला विचारायचे तिथं विमानातून उतरल्यानंतर, जसं प्रेस कॉन्फरन्स असायची आणि का म्हणे आमच्याकडे काय सुधारणा करण्याकरता काही वाव आहे का आणि आम्ही काय केलं पाहिजे का? आणि मी भारतीय माणूस ऑस्ट्रेलियातल्या लोकांना तुम्ही सुधारणा कशी करावी याचे धडे देत होतो. काय बोलायचं?
आणि आपल्याकडे अमेरिकन शास्त्रज्ञांची जी भेट झाली होती त्याच्याबद्दल काही?
हो, अमेरिकन शास्त्रज्ञ आले इथं, त्याच्यानंतर त्यावेळा फार्म डेव्हलपमेंट होती, म्हणजे निमिषमी झाली होती, निमी व्हायची होती अजून म्हणजे अशी. तर त्यांनी बघितलं सगळ्या जनावरांची तब्येत मस्तपैकी हेल्दी. त्यांनी लगेच लक्षात आलं की बाबा ह्याला चारा बिरा व्यवस्थित मिळत असला पाहिजे. त्यांनी मला विचारलं सुद्धा, तुम्ही चारा प्रोडक्शन, म्हणजे इंग्लिशमध्ये चालू होतं कन्व्हर्सेशन, चारा प्रोडक्शन करता का? मी म्हणलं हो, चारा प्रोडक्शन आम्ही करतो. आणि सगळं बघून एकंदर परफॉर्मन्स, इव्हन त्यांनी फार बारकाईनं मॅनेजर लेबर रिलेशनशिप हे सुद्धा बघितलं किंवा ह्याचं लोक किती ऐकतात, ह्याला लोक किती मानतात, मग त्याचं मॅनेजमेंटकडेही लक्ष होतं ना नंतर ते असं. आणि ते बघितलं सगळं ते, आणि अतिशय उत्कृष्ट फार्म म्हणून दिला. अरे जाताना आमचे डायरेक्टर आले होते त्यावेळेला, तर त्यांनी सांगितलं त्यांना की बाबा हा फार्म बघितला उत्कृष्ट आहे आणि फार्म बघायचे आहेत का? तर म्हणलं तर तो बुचकाळच पडला. तेवढ्यात पुढे आमचे डायरेक्टर म्हणाले सगळे फार्म यासारखेच असतात म्हणे. तर मग नको म्हणे, कशाला पाहिजे. मग ते गेल्यानंतर मी डायरेक्टरना विचारलं, म्हटलं तुम्ही का खोटं बोललात असं.
आणि आपल्या इकडे जे श्रमदानातून विहीर पाण्याची सुविधा तयार केली.
1976 साली पाण्याची अतिशय पाण्याचं दुर्भिक्ष सुरू झालं आणि त्यावेळेला काय करावं काय कळेना. तर MSDAचे लोक बोलावले, म्हणजे पाणी कुठं आहे का असं टॅप करून आम्हाला सांगण्याकरता. त्यांनी सांगितलं कुठे 5 किलोमीटरमध्ये पाणी नाही आहे. मग गव्हर्नमेंट ग्रँट तर खर्च करायचे नाही ना. मग आम्ही सगळे आम्ही एकच होतो. मजूर काय, मी मॅनेजरसारखा वागत होतो, मजूर माझ्याशी मजुरासारखे वागत नव्हते. एक कुटुंब होतं आमचं. तर त्यावेळेला मग आम्ही असं ठरवलं की आपण श्रमदानाने विहीर काढूया. तर 40 फूट बाय 40 फूट बाय 40 फूट ही विहीर त्यावेळा आम्ही श्रमदानाने काढली. लोक मेंढ्या सोडण्याच्या अगोदर 6 वाजता यायचे, 6 ते 8 खोदायचं काम चालायचं आणि संध्याकाळी मेंढ्या सगळी कोंडल्यानंतर ते आतलं जे गाळा आहे तो बाहेर आणून टाकायचा, ते संध्याकाळी 1 तास काम करायचं. आणि असे तर आम्ही झाले आणि त्याला भरपूर पाणी त्यावेळेला मिळालं. अर्थात पाण्याची पोझिशन कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये कमी जास्ती कमी जास्ती होत राहते.
दुष्काळी भाग आणि आवर्षण प्रवण असल्यामुळे पाण्याची कमतरता.
दुष्काळी भाग.
आपल्याकडे मेंढ्या कोणत्या होत्या?
त्यावेळेला मेंढ्या आमच्या डक्कनीच होते सगळे. आणि मेरिनोचं क्रॉसिंग सुरुवातीला होतं, पण मीच त्यांना पटवून दिलं की आपल्याला शीप फॉर वूल आणि शीप फॉर मीट ह्यातलं शीप फॉर वूलच करायचं आहे, वूल करायचं नाही, शीप फॉर मीटच करायचं आहे, कारण तेच मागणी आहे. लोकर आपल्याकडे होणार नाही, लोकरीला थंड हवामान लागतं, म्हणून ते बंद केलं. आणि त्यामुळे मग धडधाकट जवळजवळ 60-60 70-70 किलोच्या असं मेंढ्या आमच्याकडे यायला लागल्या. आणि इव्हन मला म्हैसूर असं वाटायला लागलं की महूचे धनगर जे होते ते सुद्धा त्यांना मेंढ्या जर पाहिजे असेल तर ते रांजणी फार्मवर यायचे. अहो म्हणलं महूचा फार्म आहे. नाही नाही म्हणे तिथलं काय आम्हाला तेवढं पसंत पडत नाही आहे, पण तुमची अतिशय चांगली पॉप्युलॅरिटी आहे, चांगली आहेत, म्हणून इकडचीच घेऊन जातो. तर ते आम्ही विकत होतो, बोकड विकत होतो निरनिराळ्या जातीचे. आणि अशा तऱ्हेने फार्मची रिसीट, पैसा हा जो आहे हा कसा वाढवता येईल आपल्याला ते आम्ही करतो. पण एक गोष्ट आहे, म्हणजे आत्ताच्या ह्याच्या परिस्थितीप्रमाणे मी तुम्हाला सांगतो, कुठलंही झाड आम्ही तोडलं नाही, झाडं आम्ही लावली, जास्त झाडं लावली, पण तोडलं नाही. तोडण्याकडे माझा कल नव्हता असं.
हिसारडेल कॉर्डेल त्या मेंढ्या तुमच्या
नाही, आम्ही ते हां, नाही, त्या अगोदर होत्या.
तर होत्या बहुतेक. अगोदर होत्या.
हो, नंतर नाही. नंतर ज्यावेळेला 76ला मला वाटतं गोट ब्रिडिंगला चालना मिळाली, ॲक्सेप्ट झालं गोट ब्रिडिंग, तो पण goat is enemy number 1 of the forest. Discard केलं होतं, गोट पाळायचे नाही, गोट काढून टाका, इतकं डिस्कार्ड केलं होतं. पण त्याच्यानंतर हे झालं आणि मग सगळं मटणाकरताच झालं सगळं ते. आणि त्यामुळे आता आपलं हल्लीचं सुद्धा जे आहे ना माडग्याळ मेंढांजर, हा मटणाकरताच आहे तो, असं आहे. आणि त्याचं भरपूर मटण मिळतं आणि त्यामुळं तेच मटणाकरताच केलं आपण.
आटपाडीचे नारायणराव देशपांडे.
हो, माझे चांगले मित्र गेले ते आता ते आहेत माझे. त्यांचं स्टॉलफेड शेळ्यांचा प्रकल्प त्यांनीच चालू केला आणि लोकांना त्यांनी सांगून ठेवलं की शेळ्या एका ठिकाणी बंदिस्त ठेवून सुद्धा आपल्याला त्यांना चांगल्या तऱ्हेने पाळता येतात असं.
करता येऊ
तर आमच्या ह्याला आप्पासाहेब बिरनाळे म्हणून जिल्हा प्रेसिडेंट होते जिल्हा परिषदचे, तर त्यांनी सांगितलं डॉक्टर साहेब तुम्हाला काय पाहिजे ते आमच्या जिल्ह्याकरता करता आणि तुम्हाला वाटेल तेवढे फंड्स देतो. आणि असं सगळ्यांनी कोऑपरेशन दिल्यामुळं उपाध्ये उभे राहिले, असं झालं.
आणि आपले जे सांगलीचे कलेक्टर किंवा ते अधिकारी आहे त्यांच्याशी या संबंध कसे होते? आणि
माझे सगळ्यांशी संबंध चांगले होते, चांगले होते, संबंध चांगले होते. डेप्युटी कलेक्टर इथनं इव्हन जतला जाणार डेप्युटी कलेक्टर आत येऊन मला भेटून नंतर जायचे, काही काम नसताना सुद्धा, इतकं होतं. कलेक्टर यायचे, सीईओ यायचे. सीईओचं तर फार मेहर नजर होती म्हणजे आमच्या फार्मवर, म्हणजे अशी ते वूल युटिलायझेशन सेंटर त्यांच्याच अतिरिक्त आम्ही चालू केलं माझं. आणि त्यानंतर ते चादरी काढायच्या, ब्लँकेट काढायची किंवा चेअर मॅट्स काढायच्या वगैरे असं हे सगळं करत होतो दोन्ही.
जिल्हा नियोजनमधून DPC मधून एकदा निधी एक वर्षी दिला नव्हता, त्यावेळेस तुमचं ते तिथलं
मी सुरुवात माझी अशी झाली, मी जॉईन झालो. DPDCचं कसं असतं, यावर्षी फंड्स जर मिळाले तर ते पुढच्या वर्षी मिळतात वापरायला. तर गेलो त्या दिवशी मी नुकताच जॉईन झालो. मी उठल्यानंतर सुद्धा मीटिंगमध्ये त्यांनी विचारलं की रांजणी फार्मचा विषय आहे, रांजणी फार्मचं कोण आलं आहे? तर मी डॉक्टर उपाध्ये, मेंढी फार्मचं मॅनेजर. आता काय बोलायचं तुम्हाला ना, मेंढी फार्मचं मॅनेजर ना, बसा बसा खाली, आम्हाला तुमचं काय ऐकायचं नाही. इतका मोठा इन्सल्ट झाला माझा. त्यानंतर मी जिल्हा परिषद प्रेसिडेंटच्या चेंबरमध्ये गेलो आणि त्यांना सांगितलं, म्हणलं तुमचं section government weaker section of the सोसायटीला आहे ना, मग ही धनगरांची जात किंवा ही जात ही weaker section of the society नाही आहे का? असं काही श्रीमंत लोक आहेत. नाही नाही म्हणजे सगळं मग पटवून दिलं. तर त्यांनी प्रेसिडेंटनी मला सांगितलं, याच्यापुढे उपाध्याय साहेब तुम्ही केव्हा येत जा आणि तुम्हाला DPDCमधून जेवढे फंड्स पाहिजेत तेवढे आम्ही तुम्हाला देऊ. आणि ते फंड्स मिळाल्यामुळं सगळे लोकांचे क्वार्टर्स होत्या,
सोयी सुविधा तयार झाल्या सगळ्या.
रेस्ट हाऊस होतं. अहो लोक तुमच्याकडे आल्यानंतर त्यांची राहण्याची तरी व्यवस्था पाहिजे ना, त्यांना कपभर चहा तरी मिळाला पाहिजे. अगदीच काय गव्हर्नमेंट करून चालत नाही आपल्याला म्हणजे असं. मग हे सगळं केलं आणि झालं. वाहनं घेतली, ट्रॅक्टर घेतला.
हां.
त्याचं.
अशी एखादी इच्छा की तुमच्या कार्यकाळामध्ये तुम्हाला करायची होती पण ती राहून गेली, असं काही का काही आठवतंय किंवा काही?
अन्य असं आहे, नशिबानं नवीन मॅनेजरसुद्धा उत्साही मिळालेले आहेत, त्यामुळे मला तसं काही वाटत नाही आहे. पण एक गोष्ट राहून राहून अशी वाटते की ओपन ग्रेझिंगच्या पद्धतीने इथं मेंढ्या पाळल्या जातात आणि ओपन ग्रेझिंगमध्ये एका मेंढीला वर्षाला 2 एकर तरी रान पाहिजे. असं समजा 1000 मेंढ्या असली तर 2000 एकर रान मिळालं पाहिजे. मग इतकं असताना बाकीच्या लोकांचं जे ड्रायपोर्ट करण्याचं चाललेलं आहे ते मला अजिबात पसंत नाही आहे. आणि नवीन मॅनेजरनी ड्रायपोर्टला नकार द्यावा, ही आमची जमीन आम्हाला पाहिजे. आमच्याकडे हे जास्त जमीन तुम्हाला जी वाटते सरपंच ती नाहीच आहे वास्तविक बघायला तर. आमच्याकडे 1000 मेंढ्या आहेत, 2000 आहे. हल्ली मला कल्पना नाही आहे, पण 2200-2300 एकर असेल एका जवळ.
आहे, 715 हेक्टर आहे टोटल.
हां, मग तर तेवढी आम्हाला लागतेच आहे. तेवढं तुमचा डोळा इथनं काढून घ्या आणि आमचं फार्म डेव्हलप करण्याकरता जे काही सोय करता येईल ती आम्हाला मदत द्या, अशी माझी इच्छा आहे.
नक्की नक्की.
दुसरी गोष्ट अशी की हल्लीचे जे मॅनेजर आहेत ते सुद्धा इंथुजियास्टिक आहेत, उत्साही आहेत. त्यांची 2-3 आर्टिकलसुद्धा मी पेपरमध्ये वाचली. फार त्यांना जिव्हाळा आहे आणि त्याकरता काय चांगलं करता येईल हे करण्याची त्यांची दृष्टी आहे.
धन्यवाद सर. आपल्याला लवकरच शंभरीचा कार्यक्रम आम्ही तुमच्या घरी येऊन करण्याची संधी आणि दत्तचरणी आम्ही ती प्रार्थना करतोय.
चालेल.
सगळे आमचे सगळे तुमच्या पाठीशी आहे आणि वारंवार तुमचं आम्हाला मार्गदर्शन मिळावं.
या मिळेल, भरपूर मिळेल. पण आता हल्ली काय झालंय, शारीरिक दृष्टिकोनातून जर आम्ही आत आलो थोडंसं, तर मला फिरणं फिरणं वगैरे जे पूर्वी जसं डॅशिंग अँड डायनॅमिक होतं, रात्री 12 वाजता उठून कुठेही जात होतो मी कामाला, तसं नाही आता होत. आता साहेब आता 91 चालू झालं.
होय होय.
संपत आलं 91 असं.
तुम्ही एवढे चांगलं आम्हाला मार्गदर्शन केलं, एवढा वेळ दिला, त्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. असं मार्गदर्शन करत राहा, परत परत येत राहा आणि तुम्हाला तुमच्या पुढील आयुष्यासाठी आरोग्य तुमचं चांगलं राहावं याकरिता मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद सर. श्री भगवद्गीतेमधील कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर्मा संगोस्तत्व कर्मणी या श्लोकाप्रमाणे त्यांनी फळाची अपेक्षा न करता किंवा आळस न करता फक्त ते आपले कार्य करत राहिले आणि या रांजणीच्या माळरानावरती त्यांनी नंदनवन फुलवलं. त्यांनी दिनांक 22/4/1976 ते 31/10/1979 पर्यंत केंद्रीय व्यवस्थापक म्हणून कारभार पाहिला, तर 1/11/1979 ते 23/4/1982 तसेच 31/12/1983 पासून 19/7/1988 पर्यंत प्रक्षेत्र व्यवस्थापक म्हणून त्यांनी काम पाहिलं. तसेच काही काळ महामंडळामध्ये ते जनरल मॅनेजर या पदावरती देखील त्यांनी कार्यभार सांभाळला. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, शेळीपालन किंवा मेंढीपालन याविषयी माहिती मिळवण्यासाठी, नवनवीन योजनांविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या पशुधनाची काळजी घ्या. धन्यवाद.